रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील भोसे गावाजवळ तीन वाहनांच्या विचित्र आणि भीषण अपघातात एका चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदरचा अपघात दिनांक वीस मे रोजी रात अकरा वाजता घडलेला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सोलापूरच्या दिशेकडून मिरजकडे ट्रॅक्टर क्रमांक एम एच दहा डी व्ही सहाशे एकोणनव्वदला ओव्हरटेक करणारी पॅगो मालवाहतूक रिक्षात पाच लहान मुलं आणि पती पत्नी ऊसतोड मजूर बसले होते. सदर पॅगो मालवाहतूक रिक्षा ओव्हरटेक करताना मागून आलेल्या pickup mini tempo M H अकरा बी एल एकसष्ट पासष्ट न धडक दिली. पॅगो रिक्षा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला धडकली तर पॅगो रिक्षात पाठीमागील बाजूस बसलेला अमित जगन्नाथ पवार, वयवर्ष दहा, राहणार गोपाळ वस्ती, सातारा हा रस्त्यावर पडला. त्याच्या अंगावरून पिकअप मिनी टेम्पो गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. सदर अपघात झाल्यानंतर प्रचंड जमाव जमला. चिमुकल्याचा या अपघातात जीव गेल्यानं संतप्त जमावानं मिनी टेम्पोच्या काचा फोडल्या. याबाबत माहिती मिळताच महामार्ग पोलीस आणि मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात मृतदेह पाठवण्यात आला असून याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.